हाय एव्हरीवन, आता आम्ही कोरम मॉलला picture बघायला चाललोय. नाच गं घुमा picture बघायला चाललोय आणि पावणे सातचा शो आणि पावणे सात झालेत आणि आम्ही अजून इथेच पोहोचलो आहोत आम्ही आता. आणि या दोघी किती स्लो स्लो चालतायत, काकी आणि मम्मी. चला पळा, ची वाट बघतोय. आता पळतीये कारण का स्लोच चालतायत तरी. एंट्री केली आहे आम्ही आता. काकी कुठे गेल्या?
नाच ग घुमाय.
दीदीने इथे पॉपकॉर्न घेतले आहेत. दीदीने मला पॉपकॉर्न घेतले, बघू शकता.
लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग काहीच माहित नाहीये.
घुमाचे दोनच हात, लाखो कामांचा घाट, घराची दारची राणी असे ही घुमा.
संपला आहे picture. कसा वाटला काकी? picture कसा होता? छान. घरी जाऊन काय करणार? जेवणार. आता घरी जाऊन नाच ग घुमा काका, नाच ग घुमा घरी जाऊन. घाबरते याच्यावरून जायला मम्मी. घाबरते ना? घाबरते. तुम्ही पण घाबरता? त्याला बघते मग मगासपासून उलटीच चालतीये. परत picture बघ, ती बोलते परत picture बघायला चला नाच ग घुमा, म्हणून बरोबर जायला सांगते. बाय काकी. चालल्यात काकी घरी. खूप लांब आहे ना. कितीची ट्रेन पकडाल आता? बघा भेटते का? नऊ पस्तीस झालेत, पण कशी भेटेल? बघ बघा दुसरी भेटली तर जा लवकर. पोचल्यावर पत्र लिहा, पोचल्यावर पत्र लिहा. हा हा. आणि मी आदिती दीदीकडे आलेलो जेवायला. ही आदिती दीदीची फ्रेंड आणि या काकी. चाललो या दोघींच्या फेवरेट ठिकाणी. ही आदिती दीदी आणि दीदी. येल्लो येल्लो डर्टी फेल्लो. हे या दोघींचं फेवरेट ठिकाण. दोघी येतच असतात इथे, इथेच असतात. कशी आहे? ह्यांना विचारते कशाला, ह्यांना अगोदरपासून आवडतेच आहे, फेवरेट आहे दोघींची. दीदी घरी चालली आहे आता. बाय. मागे ते आम्ही बिल्डिंगमध्ये चालतोय. नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.